आयुष्यात सर्वात घाणेरड्या गोष्टीवर तू काय पैसे खर्च केलेस?
घाणेरडं असं काही केलं नाही.
कोणाकडे?
ग्रँट रोडला पण नाही गेलोय.
पण मी तुला विचारलंच नाही ते, तू स्वतःहून सांगतोयस. ग्रँट रोडला पण मी नाही गेलेलो, मी घरी बोलावून घेतो. का सांगितलंस तू असं?
ग-
ग्रँट रोडचं स्वतःहून का सांगितलंस तू?
नाही, असं पाठून बोलले ना म्हणून बोललो.
अच्छा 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 अच्छा. मग तू गेलास?
गेलो आहे म्हणजे असं बघितलं आहे मी.
आता म्हणजे हा थोडं थोडं टाकलं ना.
नाही नाही,
अरे म्हणजे आत गेलो. गेलेला आहेस तू, कशासाठी गेलास मग?
असंच नाईट आउट साठी
नाईट आउट?
म्हणजे बघायला गेलो आहे.
तू त्यांच्यावर दारू पितोस?
नाही.
अक्का आले काय?